तिथे ते लोक तिथे एक स्टॅच्यू करणार होते. तिथे मग साहेब त्यांना WO स्वतः बोलले का हे स्टॅच्यू होणार नाही, हे स्टॅच्यू आम्हाला पहिलं हॉस्पिटल 5 माळ्याचं हॉस्पिटल होते त्याच्यानंतर होणार, तरी पण ओपनिंग करून गेली लोक.
माजी नगरसेविका PU प्रभाग समिती अध्यक्षा संगीता सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांच्या अथक प्रयत्नाने विभाग प्रमुख अजित भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी शिवाजीनगर सुधाकर गुरव हाऊस, लक्ष्मी टीचर मुख्य रस्ता, चेतना सोसायटी, वालेना तलाव, Ekta welfare society, Sainagar welfare society, Rameshwar society, Sai Ekta welfare society, Ambujawadi Sangharsh society येथे गलीचे लादीकरण, नाल्याचे कामाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी नागरिकांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना आम्ही सदैव माजी नगरसेविका संगीता सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांच्या सोबत असल्याचे सांगितले. तसेच आमचे प्रत्येक काम यांच्या माध्यमातून होत असते, इतर पक्ष फक्त येऊन नारळ फोडून जातात असे सांगितले. याप्रसंगी
10 दिवस लाईट नव्हती, त्यांच्याकडे आम्ही रिक्वेस्ट केली का आमचे मीटर जळाले ते बसवा. ते आमच्या सोबत येऊन म्हणजे मीटर लावले, आम्हाला लाईट दिली, 10 दिवसात लाईट आणली. आणि आता आमचा गटर भरपूर म्हणजे भरलाय पाण्यात, दरवाजात घाण वगैरे म्हणजे कचरा वगैरे साचते, ते आता गटर बनवून देणार आहेत आमचे. तिथे सर्वांना मुलांना त्रास होते, मच्छर वगैरे येते.
बहुत अच्छा दादा वहिनी जो भी काम करते हैं बहुत अच्छा करते हैं. उद्घाटन हुआ, यहाँ पे लोग बैनर लगाते, बोलते भूमि पूजन भूमि पूजन, कुछ होता नहीं है. बाकी दादा बिना बैनर के काम करते हैं. दादा वहिनी बहुत अच्छा काम करते हैं, सब लोग उनसे बहुत खुश है. और जब शिवाजी नगर गेट नंबर 2 में जो काम किए दादा ने बहुत अच्छा, चिक्कड़ में लोग आते जाते थे, आज रास्ता बन गया चलने के लिए, किसी के घरों में पानी नहीं भरता है, लाइट लगाए, रास्ता बनाए, गटर बनाए और गली सबकी बनाई है, बहुत अच्छा.
आभार तर करणार त्यासाठी आमची तत्पर चाललेली आहे ना.
आमचे नगरसेवक आहेत.
हो, आमची नगरसेवक, आम्ही तर पुढारी आहे, तुम्हाला सांगतो, आमची सांगण्याची पद्धत आहे ना.
कहेंगे
क्या कहना है कि अच्छे से हमारे काम होना चाहिए और जैसे काम होंगे तो उनके हम साथ हैं. जब ये जिन टाइम खोजेंगे उन टाइम हम लोग साथ हैं.
अभी आज सिर्फ उद्घाटन नहीं हो रहा है, कल से यहाँ पे काम भी शुरू होने वाला है. यहाँ पे काफी सालों से आपको दिक्कत हो रहा था, उसके बारे में आप क्या बताएंगे?
हम लोग के लिए बहुत कुछ किया उन्होंने, आगे भी जाके हम लोग को आशा है कि करेंगे करके, हम लोग उनके साथ हैं.
तर आमचे काम होणारच आहे, कारण आमचे नगरसेवक आता इथल्याच आहेत, त्यामुळे हमेशा आमचे काही गटारं भरली काय भरली तरी आम्ही जरा फोटो पाठवला किंवा फोन केला तरी आमची गटारं साफ करायला येतात. आम्हाला आशा आहे ते गटारं आमची करणारच, बनवणारच, हीच आम्हाला आशा आहे.
खूप दिवसापासून आपल्या सोसायटीमध्ये अनेक नागरिकांना त्रास होत होता, आज नागरिकांचा गंभीर प्रश्न जो आहे तो मार्गी लागतोय, काय सांगाल?
हो. लागणारच मार्गी, कारण आमचेच नगरसेवक आहेत.
आणि काम होणार हे आम्हाला निश्चित माहितीच आहे, आम्हाला होणारच काम.
और सब अच्छे से हो जाएगा तो हमको भी अच्छा लगेगा और हम इनके साथ रहेंगे हमेशा ऐसा।
मौसी, काफी सालों से आप देख रहे थे कि यहाँ का जो आपका काम था अधूरा था, उसकी वजह से बच्चे होंगे आपके, काफी लोगों को यहाँ पे तकलीफ हो रही थी, लेकिन आप यहाँ पे आप देख रहे हैं कि माजी नगर सेविका संगीता सुतार है, काफी यहाँ पे शिवसैनिक यहाँ पे आज उपस्थित है और यहाँ पे आज उद्घाटन होने वाला है और कल से काम भी शुरू हो रहा है, उसके बारे में क्या कहेंगे आप?
नहीं, संजय सुतार हर हमेशा काम करके दिए, बहुत से काम किए, आज भी हमारा काम करेंगे, हमको विश्वास है उनके ऊपर और करके देंगे और उनके साथ हम हैं।
धन्यवाद.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका सेविका सौभाग्यवती संगीता सुतार आणि आमच्या विधानसभा परिषद निरीक्षक संजय सुतार यांच्या प्रयत्नांनी ह्या संपूर्ण 22 ठिकाणी शिवाजीनगर असो, वेरूळ नगर असो, इतर सर्व नगरमध्ये साधारण 1 कोटी 85 लाखाच्या कामाचा भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. तर मला ह्या दोन्ही जोडप्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं, कारण महिलांच्या समस्या एक महिला नगरसेविकाच ओळखू शकते आणि त्याप्रमाणे अनेक महिलांनी इथे ज्या त्यांच्या स्टेटमेंट दिलेले आहेत, इकडचे काही आमदार त्यांचे कार्यकर्ते इथे काम करतो म्हणून सांगतात, पण त्यांचे बॅनर लावतात, पण आमच्या संगीता सुतार मॅडम आणि संजय सुतार कोणतेही फलकबाजी न करता ह्या ठिकाणी स्थानिक नागरिकांना बरोबर घेऊन त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचं काम आमचे संगीता सुतार आणि संजय सुतार करत आहे. खरोखर आधी कुठच्या निवडणुकीची वाट न बघता लोकांच्या गरजा, त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम ह्या ठिकाणी ह्या दोन्ही मंडळी केलेलं आहे. पक्षाच्या वतीने जरा धन्यवाद तर द्यायलाच पाहिजे. येणाऱ्या संपूर्ण कालावधीमध्ये अधिक कामं करण्याचं, आता आमची महाशिवरात्री यात्रा आहे, त्या ठिकाणी देखील मला वाटतं स्ट्रीट लाईटचं काम चालू होणार आहे.
काम चालू आहे, स्ट्रीट लाईट
अनेक प्रकारचे प्रत्येक काम डोळ्यासमोर नजरेत ठेवून कोणत्या कोणत्या भागामध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीचं काम करायला पाहिजे. आपल्या न्या नागरिकांनी आम्हाला मतरूपी जे कर्ज दिले आहे ते कर्ज फेडण्याचं काम म्हणजे संगीता सुतार आणि ह्या संपूर्ण करणार आहेत आणि अशाच प्रकारचं चांगलं काम या दोघांकडनं सदोदित होत राहावं अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी इथे थांबतो. जय हिंद.
सांगतो मी, ही कामं तर आपण करतोच. आज रस्त्याची कामं आहेत, सातत्याने आपण करतो. हॉस्पिटलचं काम आहे, आज तुम्हाला तिथे आलेत लोक, नोटीस सर्वे चालू आहे तिकडे, हे सातत्याने काम आहे. आज आम्ही अंबुजवाडीला एक काम करतोय. तुम्हाला माहिती आहे ना, काय कामाची माहिती नाही, काय नाही, सगळं काम आपण दिल्यानंतर पण ते काम करतो. आज दरलीला रस्ता होतोय, सगळ्याकडे रोडचं काम आहे, हे सातत्याने आम्ही पाठपुरावा करून करतोय. तुम्हाला माहिती आहे, आता आपण पाण्याची लाईन ओपनिंग करतोय. 6 लाईनी आहेत आपल्याकडे सगळ्या मढमध्ये, ह्या आपण ओपनिंग करतोय. तुम्हाला माहिती आहे का आम्ही त्या टायमाला कंस्ट्रक्शनचे ऑफिसर आहेत पटवर्धन म्हणून, ते करत नव्हते. तिथे 2 वेळा मिटिंग लावली, एचीना भेटलो, तेव्हा ते कुठेतरी काम झालं. त्याच्यामध्ये आम्ही सगळं त्यांना डाटा दिला, इकडची पब्लिक किती आहे, कामं अशी होत नाही, इथे सगळं त्यांना बोजावं लागतं, इथे पब्लिक किती आहे त्या हिशोबाने लाईन पडतं. आणि या सातत्याने मागे लागून त्यांना फक्त माहिती पडलं काम आम्हाला कॉर्पोरेशनचं लेटर आहे, वर्क ऑर्डर आहे, ते फक्त लेटर दिलं त्यांना वाटतं काम होतं आहे, तसं काम होत नाही. आता हे काम अगोदर एक महिना अगोदर हे ओपनिंग केलं, त्यांनाच माहिती नाही. आज सकाळी त्यांचा कोणतरी माणूस त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन करतो, किधर का काम है मुझे बताओ. मी त्याला माझ्यासमोर फोन आला, मी मला फोन दे, मला फोन केल्यावर मी फोन घेतला, त्यांनी फोन ठेवला. म्हणजे अशी त्यांची पॉलिसी असते, कोणाकडून नंबर काढायचे, मुद्दाम हे करायचं आणि लोकांना त्रास द्यायचा. आता इथे काम करताना कॉन्ट्रॅक्टकडे पण येणार नाही कोण. असलमभाई करतो, आमचे महायुतीचे हे आहेत, आम्ही हे बोल एकत्र काम करायचं आहे, आपल्याला रेग्युलर आपण काम करत असतो. पण ही सगळी कामं आज तुम्हाला माहिती आहे, इथे पण मध्ये वाचनालय आमचं एक हॉस्पिटल आहे, तिथे ते लोक तिथे एक स्टॅच्यू करणार होते, तिथे पण साहेब त्यांना WO स्वतः बोलले का हे स्टॅच्यू होणार नाही, हे स्टॅच्यू आम्हाला पहिलं हॉस्पिटल 5 माळ्याचं हॉस्पिटल होते त्याच्यानंतर होणार, तरी पण ओपनिंग करून गेली लोकं. तुम्हीच त्याच्यातून बाईट घेतलं त्यांच्याकडून, पण तिथे काम होणार नाही आहे. साहेब स्वतः बोलले सगळं झाल्यानंतर.
विभाग प्रमुख अजित भंडारी, महिला वी संघटिका मनाली चौकीदार, अशोक पटेल, विकास दशपुते, संदीप कोळी, महिला संघटिका जयश्री म्हात्रे, अश्विनी सातारे, शाखा प्रमुख संदेश घरत व शिवसैनिक युवा नेते अंकित सुतार, आदित्य सुतार, शैलेश केळकर, अशोक सावे, भास्कर कोळी, कार्यालय प्रमुख विजय यादव यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. Jagrut Maharashtra news, Malad, Madh.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.